परभणी जिल्ह्यातील धोंडी येथे सूर्यकांत पारवेकर यांच्या शेत आखाड्यावर वीज पडून बैल दगावल्याची घटना घडली असून या घटनेमुळे शेतकऱ्याला मोठं आर्थिक नुकसान सहन करावं लागणार आहे. काल रात्री शहर आणि जिल्ह्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली. काही भागामध्ये विजेच्या कडकडाटासह वादळी वारे देखील झाले होते. त्यामुळे शेतातील उभ्या आणि काढून ठेवलेल्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आता त्यासोबत पशुधनाचं देखील नुकसान समोर आल्याने त्याचे पंचनामे करून शेतकऱ्याला मदत द्यावी अशी मागणी होत आहे.
मी सूर्यकांत नारायणराव पारवेकर, गाव धोंडी, तालुका परभणी, जिल्हा परभणी येथील शेतकरी असून माझ्या शेतात काल 6 वाजून 35 मिनिटाला मोठ्या वाऱ्या वावधानाने आणि पाऊस आणि गारा सुरू झाल्या. त्याच दरम्यान 7 वाजून 5 मिनिटाच्या दरम्यान विजांचा गडगडाट आणि कडकडाट होऊन माझ्या बैलावर वीज पडली. माझ्या आमराईचे सगळ्या नुकसान झाले आहे. 7-8 झाडातील आंब्याचे झाडांना आंबा राहिला नाही. अशा परिस्थितीत शासनाने माझ्या या झालेल्या नुकसानीची दखल घ्यावी अशी माझी शासनाकडे विनंती आहे.
प्रतिनिधी मुंजा लाडसह मी अबोली जोशी, DLP news, Daithana.